अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमी.
आपण भाजपामध्ये जात असल्याच्या चर्चामध्ये तथ्य नाही. आपल्या काही कामांच्यासाठी आपण दिल्लीला गेलो होतो. माध्यमात येणाऱ्या बातम्यात काही तथ्य नाही. असा काही निर्णय व्हायचा असला तर तो विचारपूर्वक घ्यायचा असतो. कार्यकर्त्यांशी, पक्षाच्या नेत्यांशी बोलून घ्यायचा असतो, कारण हा अतिशय महत्त्वाचा निर्णय राहणार आहे. ज्यावेळी असा काही निर्णय घ्यायचा असेल तर आपण स्वतःहून माध्यमांना माहिती देईल. तुर्तास मात्र अशा कोणत्याही हालचाली नाहीत. दिल्लीत गेलो की अनेक नेत्यांशी भेटीगाठी होत असतात, मात्र काल काही अशा भेटीगाठी झाल्या नाहीत. मला भाजपामध्ये येण्याच्यासाठी प्रयत्न करण्याची गरज नाही. भाजपमध्ये मला यायचं असेल तर वरिष्ठ पातळीवर नरेंद्र मोदी, अमित शाह, JP Nadda यांच्यासोबत आपले पूर्वीही चांगले संबंध राहिलेत आणि आताही चांगले संबंध राहिलेले आहेत. त्यामुळे मला भाजपामध्ये जायचं असेल तर मला इतरांना विचारण्याची आवश्यकता नाही. जर मला जायचं असेल तर मी जाईल. महाविकास आघाडीचा रावेर मतदारसंघाचा उमेदवार उद्यापर्यंत जाहीर होईल. खासदार उन्मेष पाटील यांना तिकीट मिळालं नसल्याने ते नाराज असल्याचं सांगितलं जात आहे आणि त्यातूनच ते शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश करत असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र त्यांनी कोणत्या पक्षात जावं हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी खासदार म्हणून चांगलं काम केलं असल्यानंतर तिकीट कापले गेल्याने त्यांची नाराजी आहे.
ह्या सर्व बातम्यांमध्ये फारसं काही तथ्य नाही.
बूम खाली खाली चेहरा.
म्हणजे असा काही निर्णय जर व्हायचा असेल तर तो असं एका क्षणात एका दिवसामध्ये होण्यासारखा नसतो. त्यासाठी कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना विश्वासात घेऊनच अशा स्वरूपाचे निर्णय होत असतात. महत्त्वाचा निर्णय आहे आणि ज्या पक्षाने आपल्याला आजपर्यंत मदत केलेली आहे, जर असा काही विषय असेल तर त्या पक्षालाही विश्वासात घेण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आणि कुठलीही प्रक्रिया मी अजून तरी केलेली नाही. त्यामुळे तूर्त तरी या सर्व प्रश्नांना विराम द्यावा असं मला वाटतं. जेव्हा काही अशा संदर्भातला काही विषय येईल तर मी स्वतःहून आपल्याला ते माहिती देईल.
पण अशा काही हालचाली सुरू आहेत का? कारण तुम्ही दिल्लीत गेला आणि ते खास तेवढ्यासाठीच गेला असं एक सांगितलं.
मी दिल्लीमध्ये तेवढ्यासाठी गेलो नव्हतो. दिल्लीमध्ये मी माझ्या सुप्रीम कोर्टामध्ये एक तारीख आहे त्यासाठी गेलो. पुढची तारीख मला त्यांनी 25 एप्रिल दिली काल, मी त्यासाठी गेलो होतो. पण दिल्लीमध्ये गेलो म्हणजे अनेकांशी भेटीगाठी होतात, चर्चा होतात, हे नियमितच असतं. पण काल तेवढ्या काही होऊ शकलेल्या नव्हत्या. तर जो उन्मेष पाटलांचा व्यक्तिगत प्रश्न आहे की त्यांनी कुणामध्ये जावं. ते भाजपमध्ये सक्षम असे खासदार म्हणून काम करत होते, तसं लोकसभेच्या पहिल्या 10मध्ये त्यांचं नाव होतं, चांगलं काम करत होतं. असं असताना त्यांना त्या ठिकाणी तिकीट कापलं गेलं, जी खंत दिसते आहे आणि त्याने त्या काय निर्णय घ्यावा हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे.
ते तुमच्या मित्र.
भाजप.
मी मगाशी याचं उत्तर दिलेलं आहे की मला प्रयत्न करण्याची आवश्यकता नसते. मला जर यायचं असेल तर वरिष्ठ पातळीवर मोदीजींपासून तर नड्डाजी, मोदीजी, शहासाहेब असतील का अन्य वरिष्ठ असतील यांच्याशी माझे पूर्वीही चांगले संबंध होते, आजही चांगले संबंध आहे. आणि तर यायचं असेल किंवा मला भाजपमध्ये जायचं असेल तर मला इतरांचं काही आवश्यकता नाही मला वाटतं. मी सर्वांना विश्वासात घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल जर जायचं असेल तर. चला.
मंगेश चव्हाण.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.